नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आदरणीय बाबुराव अप्पा चांदेरे, आदरणीय शकुंतलाताई खटावकर, आदरणीय वासंतताई बोर्डे, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष दत्ताजी कळमकर, दत्ताजी झिंजुर्डे, माझ्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माझे सर्व सहकारी राहुलदादा बालवडकर आणि या पुणे लीग स्पर्धासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा ग्रामीण, शहर आणि पिंपरी चिंचवडमधले सर्व खेळाडू. अनेक गोष्टीचा उल्लेख आधीच्या वक्त्यांनी केला आहे, मी जास्त वेळ आपल्या घेणार नाही. पण गेली पंधरा वर्ष ज्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना कबड्डीच्या माध्यमातून वरती शिखरावर आणण्याचा प्रयत्न केला, जो कबड्डी खेळ हा दुर्लक्षित होता, तर त्याला अत्याधुनिक पद्धतीने पुढे आणून माझ्या काना कोपऱ्यातला, ग्रामीण भागातला, शहरातला, गरीब कुटुंबातला खेळाडू वरती आला पाहिजे, ते सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सलग पंधरा वर्ष सतेज आणि बाबुराव चांदेरे फाउंडेशनच्या वतीने ते पुणे लीग कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं आणि त्याच्या चाचणी स्पर्धेसाठी आपण सुरुवात करतो. ही जी लीग स्पर्धा आहे ही महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये नावाजलेली स्पर्धा आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक तुमच्यासारख्या तरुण खेळाडूंना वाटतं की आपण पण पुणे जिल्ह्यामध्ये पाहिलं होतो की जेणेकरून आपल्याला या लीग स्पर्धेमध्ये सहभागी होता आला. अशी ही दर्जेदार स्पर्धा इथं आपण पार पडतोय आणि त्याच्यात तुम्ही आता पार्ट होणार आहे. कोण जिंकलं आणि कोण हरलं त्याच्यापेक्षा तुम्ही किती प्रयत्न केले आणि किती कष्टाने खेळले याला या लीग स्पर्धेमध्ये खूप अत्यंत महत्वाचं आहे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष झाल्यानंतर नवीन टीम आपली ही निवडल्यानंतर या असोसिएशनमध्ये अत्यंत चांगले लोक एकत्रित यावे आणि असोसिएशन शिस्तीच्या पद्धतीने पुढे जावी असा माझा आदरणीय अजितदादा, आदरणीय बाबुराव चांदेरे आणि आपल्या सर्वांचा, शकुंतलाताई सर्वांचा आणि आपल्या सर्वांचा हा मानस होता. निवडणूक झाली जी नव्हती व्हायला पाहिजे, कौल आला, पण त्यानंतर सुद्धा ठीक आहे पुढचे मंडळी जरी असतील तरी त्यांना सामावून घेऊन आपल्या कबड्डीच्या भविष्यासाठी आपण चांगलं करू या उदात्त भावनेने पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने पुढे जाण्याचा प्रयत्न केला. काहींना सामावून घेऊन घेतलं, त्यांनी अत्यंत चांगलं काम करतात, पण काही लोक सहभागी केले की निश्चित प्रकारे आपली चूक झाली की काय अशा काही क्षणाला असं ते वाटतं, पण शिस्त मात्र मोडून देणार नाही.
वशिलेबाजी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनमध्ये अजिबात चालणार नाही याची काळजी माझ्या सर्व कार्यकारिणी सदस्यांनी घेतली. आणि जो बेशिस्त पंच असेल, बेशिस्त खेळाडू असेल, बेशिस्त संघ मालक असेल, बेशिस्त कोच असेल, त्याला बंदी घालण्याचा पण एक धाडसाचा निर्णय पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने घेतलेला आहे. म्हणून आपण सर्वजण या लीगमध्ये सहभागी होतात, हे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही लीग होती आहे. म्हणून शिस्तीचं पालन या स्पर्धेमध्ये पण अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रत्येक खेळाडू, प्रत्येकाचा कोच, प्रत्येक पालक, प्रत्येक पंच या स्पर्धेत करेल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. या लीगसाठी अनेकांनी मदत केली. लीग दर्जेदार व्हावी म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारचं ग्राउंड निर्माण करणं, या लीगसाठी जेवणाच्या व्यवस्थासह अनेक खर्च करणं ज्यांनी ज्यांनी केलं ते बाबुराव अप्पा चांदेरे यांच्या फाउंडेशन आणि सतेजच्या माध्यमातून शिंदे साहेब आणि तुमच्या नंतर आता माफी जाईल, मी तुमचं सतेजचं मनपूर्वक जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून मनपूर्वक आभार मानतो. आपल्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे तीन संघ घेण्या करण्याचा क्रांतिकारी निर्णय आदरणीय अजितदादा पवारांनी घेतला, जो उल्लेख खेळाडूंनी केला आहे. पण त्यानंतर महाराष्ट्रावर पुणे जिल्ह्याचा डंका हा अत्यंत खूप मोठ्या पद्धतीने झाला आणि पुण्याचं नाव लौकिक हे महाराष्ट्रात आलं, याचा अभिमान आणि समाधान समाधान आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. हे जे फेटे बांधलेले सगळे तुरा आता सोनेरी तुरा इथं काढलेला आहे. हाच उज्ज्वल दिवस आम्हाला इथं बघायचा होता आणि तो तुम्ही सर्व खेळाडूंनी, सर्व कोच, कबड्डी असोसिएशननी हा करून दाखवला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. मग किशोर गटच्या स्पर्धा झाल्या, आमदार दीपक पायगुडे यांनी लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतल्या, त्यात प्रथम क्रमांक मिळवलेला माझ्या पिंपरी चिंचवडच्या मुलांनी प्रथम क्रमांक मिळवला, त्याचं अभिनंदन. तृतीय क्रमांक पुणे जिल्हा ग्रामीण मिळवला, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. ठाण्याला ज्या स्पर्धा झाला झाल्या त्याच्यामध्ये कुमार गटात पिंपरी चिंचवडचे मुले यांनी द्वितीय क्रमांक मिळवला, पुणे ग्रामीणनी तृतीय क्रमांक मिळवला, मुलींनी पिंपरी चिंचवडच्या विभागाने प्रथम क्रमांक, पुणे ग्रामीणनी द्वितीय क्रमांक मिळवला. त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, त्यांचा सत्कार पण आपण इथे करणार आहोत. त्याचबरोबर शिवशाही ठाण्याला ज्या स्पर्धा झाल्या, छत्रपती शिवाजी चषक यामध्ये पुरुष संघाने द्वितीय क्रमांक मिळवला आणि महिला संघाने तृतीय क्रमांक मिळवला. एक चांगलं उज्ज्वल कामगिरी पुणे जिल्ह्याच्या तिन्ही संघांनी केलेला आहे आणि आता तर राज्याच्या अजिंक्य स्पर्धा आपण इथे यजमान असताना आपण ते पार करतो.
किटच्या बाबतीत आमची आपणशी चर्चा झाली. आमचा हा पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा मानस आहे, त्याचे करणारे जरी मी आणि आप्पा असलो तरी यामध्ये प्रत्येक पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन असेल या प्रत्येकाचा सहभाग आहे असं मी म्हणेन. यंदाच्या वर्षी या राज्य अजिंक्य स्पर्धासाठी खुला गटाच्या महिला आणि पुरुष या संघाच्या संपूर्ण किटसाठी दोन लाख रुपयाचा मदत आपण त्या किटसाठी करत आहोत. आणि पुढच्या वर्षीपासून जे राज्य अजिंक्य स्पर्धा होईल त्याकरता कुमार गट, किशोर गट, खुला गट, मुलं आणि मुली या सर्व आपल्या तिन्ही संघाच्या खेळाडूंसाठी राज्य अजिंक्य स्पर्धासाठी पाच लाख रुपयाचा धनादेश हा प्रत्येक वर्षी मी आणि बाबुराव चांदरे आम्ही सर्वजण देणार आहोत. फक्त माझी ही विनंती असणार आहे की कळमकर साहेब, त्याच्यावर प्रत्येक खेळाडूच्या छातीवर आणि खांद्यावर सन्मान्य अजितदादा पवार यांचाच लोगो असला पाहिजे, कारण जो नेता आपल्या सगळ्यांसाठी या खेळासाठी अविरतपणे कष्ट करतोय आणि आम्हाला सातत्याने मार्गदर्शन करून ते करताय करत आहेत, या नेत्याच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तिन्ही गटातले खेळाडू महाराष्ट्रामध्ये अजितदादांचं नाव हे अभिमानाने कबड्डी खेळाडूंनी घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांनी घेतलेलं आहे आणि भविष्यातही घेतील आणि भविष्यात महाराष्ट्राच्या खेळाडूंचं नाव या देशामध्ये एक नंबरला राहील याची जबाबदारी आपण सर्वजण मिळून घेऊयात, एवढं या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, सतेज क्लब, बाबुराव चांदेरे फाउंडेशन आणि आपल्या सर्व खेळाडू ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद. जय श्रीराम.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.